पावसाळ्यात साथीचे आजार तसेच डेंग्यू रुग्णांची संख्या वाढत असून यावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रत्येकाने काळजी घेऊन उपाययोजना करणे गरजेचे आहे. डेंग्यूचे डास तयार होऊ नये यासाठी खबरदारी घ्यावी, असे आवाहन कराड तालुक्यातील सदाशिवगड प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी संजय भोसले यांनी केले. सदाशिवगड आरोग्य केंद्रात डॉक्टर संजय कुंभार यांनी आरोग्य कर्मचारी यांना याबाबत मार्गदर्शन करून विभागातील लोकांमध्ये जनजागृती करण्याचे आवाहन केले. वाई शहरातील धर्मपुरी येथील सराफ पेढीमध्ये काम करत असलेल्या कामगारांना रविवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास कोयता व पिस्तुलीचा धाक दाखवून सोन्याचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. याची माहिती मिळताच वाई पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या घडलेल्या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कोयना धरण शिवसागर जलाशयाच्या पाणी पातळीने तळ गाठल्याने एप्रिल महिन्याच्या मध्यानंतर बंद करण्यात आलेली तापोळा येथील तराफा सेवा व कांदाटी खोऱ्यातील सर्व्हिस लॉन्च सेवा पुन्हा सुरू करण्यात यावी, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. कराड अर्बन बँकेला रिझर्व्ह बँकेकडून मोबाईल बँकिंगसाठी परवानगी मिळाली आहे. बँकेच्या सर्व सभासदांनी मोबाईल बँकिंग सेवेचा जास्तीत जास्त वापर करत आधुनिक तंत्रज्ञानाचा फायदा करून घ्यावा. भविष्यात काही झाले तरी सभासदांच्या बँकेवरील विश्वासास तडा जाऊ देणार नाही, असा विश्वास बँकेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष एरम यांनी व्यक्त केला. कराड अर्बन बँकेची 107वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना खासदार होऊन फक्त 2 महिनेच झालेत. 2 महिन्यात त्यांना जनतेचं दुःख समजलं. मात्र 15 वर्ष आमदार असलेल्या आमदार जयकुमार गोरेंना जनतेचं दुःख दिसले नाही हे दुर्दैव, असा टोला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रभाकर देशमुख यांनी आमदार जयकुमार गोरे यांना पत्रकार परिषदेत लगावला. सातारा पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरील नेरफाटा येथे कारने दुचाकीला पाठीमागून धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद पुसेगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली. कृष्णांत दगडू उल्हाळकर, वय 55 असे अपघातात मृत झालेल्या व्यक्तीचे नाव.
खंडाळा तालुक्यातील शिवाजीनगर येथे दिनांक 26 जुलै रोजी मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास मुकुटराव भोसले वय 84 यांच्या घराचा दरवाजा चोरट्यांनी तोडून घरात प्रवेश करत वृद्ध दाम्पत्याला कोयत्याचा धाक दाखवून सोन्याचे दागिने व रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली. या घटनेबाबत भोसले यांनी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद नोंद केली आहे. पोलीस निरीक्षक सुनील शेळके अधिक तपास करत आहेत. कराडच्या टिळक हायस्कूलमध्ये शिक्षण सप्ताहातील चतुर्थ दिवस सांस्कृतिक दिवस म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांकडून मातीच्या वस्तू बनवून घेण्यात आल्या. तसेच विविध प्रांतातील खाद्यपदार्थांचे प्रदर्शनही भरवण्यात आले. यावेळी कला अध्यापक महेश कुंभार यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कष्टातून, घामाच्या पैशातून भागभांडवल उभे करून उभा केलेल्या खंडाळा तालुका शेतकरी सहकारी साखर कारखान्याचा लिलाव होणार आहे. आमदारांनी खंडाळा तालुकाचा फक्त मतांसाठी वापर न करता कारखान्याचा लिलाव ताबडतोब थांबवून कारखाना सामान्य शेतकऱ्यांचा राहण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन सावंत यांनी केली. कराड तालुक्यातील बेलवडे हवेली ग्रामपंचायत सरपंचपदी अंजना प्रकाश पवार यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल भाजपचे नेते मनोजदादा घोरपडे यांनी अभिनंदन केले. सततच्या मुसळधार पावसामुळे वाई तालुक्यातील धोम बलकवडी धरण 80% भरले. धरणातून नदीपात्रात 2000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात आला. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. जावली तालुक्यातील गोठेघर येथील आगळावेगळा धबधबा. भिल्लार ते गोठेघर मार्गावर हा धबधबा आहे. कोयना धरण क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सोमवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत कोयना धरणात 84.99 TMC पाणीसाठा झाला होता. त्यामुळे कोयना धरण 80.75% भरले आहे. सातारा जिल्ह्यातील प्रमुख धरणातील पाणीसाठा पुढीलप्रमाणे: कोयना धरण 84.86 TMC, Dhom धरण 10.80 TMC, Dhom Balkawadi 3.40 TMC, Kaner धरण 8.38 TMC, Urmodi धरण 7.22 TMC, तर तारळी धरण 5.10 TMC.
कराड तालुक्यातील नडशी येथे महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामस्थांना आंबा, चिक्कू या फळझाडांच्या रोपांचे वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या पाचगणी शहरात नागरिकांसह पर्यटकांना धक्के खात प्रवास करावा लागत आहे. शहरातील बहुतांश भागात मुसळधार पावसामुळे रस्त्याची वाट लागली आहे. ठिकठिकाणी खड्ड्यांचे साम्राज्य झालेले दिसून येत आहे. या खड्ड्यातून प्रवास करताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. राज्यपाल व मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यात तात्पुरती मलमपट्टी केलेले रस्ते पुन्हा एकदा खड्ड्यांनी भरून गेले आहेत. यामुळे वाहन चालकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. या खड्ड्यांमुळे अपघाताला निमंत्रण मिळत आहे. महाबळेश्वरसह तालुक्यात पावसाचा जोर कायम आहे. यामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. पावसामुळे अनेक ठिकाणी पडझडीच्या व नुकसानीच्या घटनेचे सत्र सुरूच आहे. मुसळधार कोसळणाऱ्या पावसाने 150 इंच महत्त्वाचा टप्पा पूर्ण केला आहे. भाजप सातारा जिल्हाध्यक्ष कराड उत्तरचे नेते धैर्यशील दादा कदम यांच्या माध्यमातून शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी रामराज्य रथ विकसित भारत भाजप आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. सोमवार दिनांक 29 जुलै रोजी कराड तालुक्यातील वडवली भिकेश्वर येथे हा रामराज्य रथ पोचला. या रथाचे स्वागत वर्धन ॲग्रो कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रम बाबा कदम यांनी केले. वाई तालुक्याच्या पश्चिम भागात असणाऱ्या जोर खोऱ्यात गेल्या 8 दिवसापासून अतिवृष्टी सुरू आहे. तसेच जोर खोऱ्यातील रस्ते व शेती मुसळधार पावसाने वाहून गेली आहे. मुसळधार पावसाने पुलाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. याचा दळणवळणाला मोठा फटका बसला आहे. काही शेती पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. रस्ते वाहून गेल्याने व पूल खचल्याने जोर खोऱ्याचा वाई तालुक्याशी संपर्क तुटला आहे. या पार्श्वभूमीवर आमदार मकरंद पाटील यांनी सर्व यंत्रणांना परिस्थिती हाताळण्याच्या सूचना केल्या आहेत. जावली तालुक्यातील करहर ते पाचगणी रस्त्यावर करहर नजीक मुख्य रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात कचरा टाकण्यात आलेला असल्याने परिसरामध्ये दुर्गंधी पसरत असून साथीचे रोग उद्भवण्याची शक्यता आहे. कचरा टाकलेल्या ठिकाणापासून काही अंतरावर ओढा असून या कचऱ्याचे दूषित पाणी ओढ्यात जाऊन मिळत आहे. या ओढ्यालगत असणाऱ्या आजूबाजूच्या गावांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यालगत टाकण्यात आलेल्या कचऱ्याची प्रशासनाने योग्य ती विल्हेवाट लावावी अशी मागणी करहर परिसरातील नागरिकांनी केली आहे.
क्षेत्र कोसुंबी गावामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी काळेश्वरी मंदिर, ग्रामपंचायत कार्यालय, प्राथमिक व माध्यमिक शाळा परिसरात स्वच्छता करण्यात आली. तसेच विविध प्रकारची झाडे लावण्यात आली. या मोहिमेत सहभागी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत कार्यकारिणी, पोलीस पाटील, काळेश्वरी देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी इत्यादींनी सहभाग नोंदवला. खंडाळा तालुक्यातील लोणंद शास्त्री चौक येथे सोमवार दिनांक 29 जुलै रोजी दुपारी 4 वाजता रस्त्याने चालत जात असताना निरेहून सातारकडे जाणाऱ्या मालट्रकने धडक दिल्याने संपत लक्ष्मण ठोंबरे, वय 53, राहणार कोपर्डे, तालुका खंडाळा यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची नोंद लोणंद पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे. सातारा शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीत सातारा पोलीस विभागाची आकाशवाणी झोपडपट्टी व मतकर कॉलनी झोपडपट्टी येथे कोम्बिंग ऑपरेशन राबवून सातारा बस स्थानकात पोलिसावर हल्ला करून फरार झालेल्या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले. रोहन विलास थोरात, वय 20, राहणार मतकर कॉलनी झोपडपट्टी, सातारा व प्रथमेश सुनील साळुंके, वय 20, राहणार आवाडवाडी दिव्यनगरी, सातारा असे अटक करण्यात आलेल्या संशयितांचे नाव.